नमस्कार मित्रांनो, अग्निपंख विज्ञान केंद्र सादर करत आहोत. आमचे मार्गदर्शन शिक्षक श्री gajanan gopewad sir याच्या मार्गदर्शनाखाली गणिताचे स्ट्रीप सादर करत आहोत. 14 आणि हिच्यापेक्षा कमी घ्यायचे. 9 मधून 1 गेले, 9 मधून 3 गेले 6.
दुसरं.
दुसरं.
54. पहा, 2 डिजिट आहे इथं 54, 54 इंटू 99. तर याची गुणाकाराची सोपी ट्रिक आहे. इयत्ता सातवीची विद्यार्थिनी कुमारी ज्ञानेश्वरी आपल्याला उत्तर याचं दाखवलं.
54 पेक्षा कमी ही संख्या घ्यायची.
54पेक्षा एक अंकानं कमी लिहायची. पाहू किती लिहिते. 53. Good, very good.
9 मधून 5 गेले.
गुड. नक्कीच उत्तर बरोबर आलेच असेल. उत्तर बरोबर आहे. तर आपण 2 डिजिट इन गुणाकार सोप्या पद्धतीनं आपल्याला समजून सांगलेलं आहे. तर आपण आता 1 डिजिट, तर मी तिला सांगत आहे 8 गुणिले 9. 8 गुणिले 9. पटपट शाळेमध्ये मुलं गणित आणि म्हणले की घाबरतात. काय काय केलं बोलत आहे ना.
8 पेक्षा एक संख्या कमी घ्यायची.
हां.
9 मधून 7 गेले.
2. पहा, अशा पद्धतीनं ज्ञानेश्वरीनं गुणाकाराची सोपी ट्रिक आपल्याला करून दाखवली. तिचं मी अग्निपंख विज्ञान केंद्रातर्फे हार्दिक अभिनंदन करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.